व्यवस्थेने नाकारलेल्या समाज घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष सज्ज, अण्णासाहेब कटारे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची जाहीर सभा देवगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सभेस मार्गदर्शन करताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की या देशातील प्रस्थापित व्यवस्थेने येथील दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, भटके विमुक्त, ओबीसी घटकांना अजूनही त्यांचे हक्क अधिकार प्राप्त होऊ दिले जात नाहीत. आजही त्यांना त्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी हेलपाटे मारावे लागतात. नेहमीच आपल्या पदरी निराशा येते ही वस्तुस्थिती आहे. गरीब घटक अजूनही निवाऱ्यापासून वंचित आहेत. देवगाव येथील अल्पसंख्याक आदिवासी बांधव आपल्या हक्कांच्या घरापासून वंचित आहे. शासन दरबारी विनंती वारंवार केलेली आहे, परंतु सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे आदिवासी बांधव अत्यंत हलाखीत आपले जीवन व्यतीत करत आहेत. रिपब्लिकन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने मागणी केली आहे की देवगावातील सर्वच आदिवासी बांधवांना त्वरित शासनाने घरकुल उपलब्ध करून द्यावे, अशी आग्रही मागणी अण्णासाहेब कटारे यांनी केली आहे. शासनाने योग्य दखल घेऊन घरकुल जागा मंजूर न केल्यास राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष भव्य आंदोलन करेल. शेवटी कटारे यांनी असं सांगितलं आहे की सभेचे आयोजन निफाड तालुक्यातील अध्यक्ष भूषणभाई पगारे यांनी केले. यावेळी भीमश्री विजयराज पगारे राष्ट्रीय उपा उपाध्यक्ष, बिपिनभाई कटारे युवा नेतृत्व महाराष्ट्र राज्य, प्रवीणभाई संसारी युवा उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, तुषारभाऊ वाघ येवला युवा नेते, संतोषभाऊ राजगुरू युवा संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य, महिला आघाडी भारतीताई आढांगळे, युवा नेते प्रशांत कटारे, येवला तालुका अध्यक्ष बबन वाघ, प्रसिद्धी प्रमुख वाल्मिक खरात, येवला युवा नेते निलेश शेळके उपस्थित होते. आभार गणेश कुडके, निफाड तालुका उपाध्यक्ष स्वप्नील पगारे, निफाड तालुका संपर्क प्रमुख यांनी मानले. या सभेस राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे एकनाथ बर्डे, दत्तू मोरे, राजेंद्र सोनवणे, शिवाजी सोनवणे, सुनील घुते, अशोक पवार, सोमनाथ घुते, कुंदन पवार, नितीन गांगुर्डे, अलका डगळे, मच्छिंद्र इंगळे, दामू पवार, भास्कर सोनवणे, अनमो अमोल भवर, अंकुश भवर, अमोल माळी, गुरुनाथ खुरसाने, साईनाथ जिरे, गणेश बंदर, नाना इंगळे, अजय वटाणे, संतोष माळी आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.